निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं कारवाई करत त्यांना अटक केली आहे. रात्री उशिरापर्यंत घराची झडती घेतल्यानंतर लाखो रुपयांचा मुद्देमाल, सोने चांदी एसीबीच्या हाती लागलाय. आरोपींना पाच दिवसांची पोलीस कस्टडीची मागणी करत आज माननीय न्यायालयासमोर नेण्यात आलाय. पाहूयात सविस्तर.
लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने राज्यातील सर्वात मोठी कारवाई करण्यात आली असून छत्रपती संभाजीनगरचे निवासी उपजिल्हाधिकारी आरोपी क्रमांक एक विनोद गुंडूराव खिरोळकर, पद वर्ग एक निवासी उपजिल्हाधिकारी तथा अप्पर जिल्हा दंडाधिकारी छत्रपती संभाजीनगर, आरोपी क्रमांक दोन दिलीप त्रिभुवन महसूल सहाय्यक वर्ग तीन असे आरोपींचे नावे असून निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर याची घरझडती घेतली असता याप्रमाणे मौल्यवान मालमत्ता मिळून आली आहे. रोख रक्कम तेरा लाख सहा हजार तीनशे ऐंशी रुपये, सोन्याचे दागिने पाचशे एकोणनव्वद ग्रॅम किंमत अंदाजे पन्नास लाख नव्याण्णव हजार पाचशे त्र्याऐंशी रुपये, चांदीचे दागिने तीन किलो पाचशे त्रेपन्न ग्रॅम किंमत तीन लाख एकोणचाळीस हजार तीनशे पंचेचाळीस रुपये, मौल्यवान वस्तू आणि रोख रक्कम अशी एकूण किंमत सदुसष्ट लाख पंचेचाळीस हजार तीनशे आठ रुपये मिळून आल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने आज प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतली असता मौजे तिसगाव येथील सहा एकर सोळा गुंठे जमीन वर्ग दोनच्या जमिनीला वर्ग एक मध्ये करण्यासाठी सुरुवातीला तेवीस लाख रुपयांची मागणी केली असून शासनाने चलान जनरेट करून नजराणा सादर करण्यासाठी ही रक्कम मागण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. तर पुन्हा अठरा लाख रुपयांची मागणी करत रोख रक्कम पन्नास हजार रुपये स्वीकारण्यात आल्याचा आरोप लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कारवाईत करण्यात आला आहे. तर या प्रकरणात एकूण एक्केचाळीस लाख रुपयांची डील झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.